नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा डिजिटल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव, लातूर, धाराशिव जिल्ह्यातील जाग्यावर कोथिंबीर कॅरेटचे भाव नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करणार आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. आवक होती 25 क्विंटलची, कमीत कमी दर 7500 रुपयापासून जास्तीत जास्त दर 17,500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत, म्हणजे 175 रुपये प्रति किलोपर्यंत. अहमदनगर बाजार समितीची आवक 49 क्विंटलची झाली, कमीत कमी दर 1500 रुपयापासून जास्तीत जास्त 3500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. धाराशिवची आवक 671 क्विंटलची होती, कमीत कमी दर 1300 रुपयापासून जास्तीत जास्त 2250 रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. पुणे मांजरीची आवक होती 33,400 नगांची, कमीत कमी दर 12 रुपयापासून जास्तीत जास्त 30 रुपये प्रति नगपर्यंत होता. छत्रपती संभाजीनगर बाजार समितीची आवक होती 8500 नगांची, कमीत कमी दर 1500 रुपये तर जास्तीत जास्त 3500 रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. श्रीरामपूर बाजार समितीची आवक 1200 नगांची झाली, ती कमीत कमी दर 30 रुपयापासून जास्तीत जास्त 40 रुपये प्रति नगपर्यंत होते. राहताची आवक 1000 नगांची झाली, ती कमीत कमी दर 20 रुपयापासून जास्तीत जास्त 50 रुपये प्रति नगपर्यंत होता. काळमेश्वर बाजार समितीची आवक 14 क्विंटलची झाली, ती कमीत कमी दर 9105 रुपये तर जास्तीत जास्त 9500 रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. अकलूजची आवक 1800 नगांची झाली, ती कमीत कमी दर 25 रुपयापासून जास्तीत जास्त 45 रुपये प्रति नगापर्यंत होते. सोलापूर बाजार समितीची आवक 6901 नगांची झाली, ती कमीत कमी दर 1400 रुपये तर जास्तीत जास्त 2500 रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. अमरावती बाजार समितीची आवक 30 क्विंटलची झाली, ती कमीत कमी दर 4000 रुपयापासून जास्तीत जास्त 5500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. जळगाव बाजार समितीची आवक 33 क्विंटलची झाली, ती कमीत कमी दर 7000 रुपयापासून जास्तीत जास्त 12,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. पुणे मोशीची आवक 16,450 नगांची झाली, ती कमीत कमी दर 25 रुपयापासून जास्तीत जास्त 30 रुपये प्रति नगपर्यंत होते. नागपूरची आवक 180 क्विंटलची झाली, ती तेथे 8000 रुपयापासून कमीत कमी जास्तीत जास्त 11,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते, म्हणजे 110 रुपये प्रति किलो. नागपूरमध्ये कोथिंबीरचे भाव आलेले आहेत. वडगाव पेठमध्ये 1000 क्विंटलची आवक दावत आहे, तिथे 1000 नगांची आवक होती, पण कमीत कमी दर 15 रुपयापासून जास्तीत जास्त 20 रुपये प्रति नगपर्यंत होते. भुसावळमध्ये 3 क्विंटलची आवक झाली, ती कमीत कमी दर 9000 रुपयापासून जास्तीत जास्त 11,700 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. मंगळवेढा बाजार समितीमध्ये 3170 नगांची आवक झाली, ती कमीत कमी दर 10 रुपयापासून जास्तीत जास्त 30 रुपये प्रति नगपर्यंत होते. कामठी बाजार समितीमध्ये 6 क्विंटलची आवक झाली, ती कमीत कमी दर 8000 रुपयापासून जास्तीत जास्त 10,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. काल संध्याकाळची नाशिकची आवक 925 क्विंटलची झाली, ती कमीत कमी दर तिथं 4000 रुपये प्रति क्विंटलपासून जास्तीत जास्त दर होता 10,600 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. नाशिकमध्ये पुन्हा एकदा कोथिंबीर दरात सुधारणा पाहायला मिळाली आहे. आणि काल नारायणगाव बाजार समितीमध्ये सुद्धा 1,24,201 नगांची आवक झाली आणि कमीत कमी दर 201 रुपयापासून जास्तीत जास्त 6500 रुपये प्रति शेकड्यापर्यंत. लातूर आणि धाराशिव जिल्ह्यातील जागेवर कोथिंबीरीला भाव मिळणारे व्यापाऱ्याला खरेदी आहेत हे 900 ते 1100 रुपया कॅरेटपर्यंत चांगल्या टॉपच्या मालाला भाव मिळत आहेत, कमी जास्त सुद्धा असू शकतात. शेतकरी मित्रांनो, असेच भाव पाहण्यासाठी आपल्या चॅनल की सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान, धन्यवाद.